कोकाटेंच्या त्या व्हिडिओबाबत कुठलीही शंका नाही. रमी व्हिडिओवर सुनील तटकरेंनी प्रतिक्रिया दिली आहे. कोकाटेंकडून काही चुका झालेल्या आहेत, कृषी मंत्र्यांनी संवेदनशील असलं पाहिजे असंही तटकरेंनी म्हटलंय. प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरेंनी कोकाटेंचे कान यावेळी टोचलेले आहेत. ते म्हणजेच कोकाटेंच्या त्या व्हायरल झालेल्या व्हिडिओबाबत कुठलीही शंका नाही असं तटकरेंनी म्हटलेलं आहे.
कृषी मंत्री गंभीर जरूर आहेत. ते जे काही गेम खेळतानाचा व्हिडिओ प्रसिद्ध झाला आहे त्याच्याबद्दलचा खुलासा त्यांनी नक्कीच केलेला आहे. पण प्रदेशाध्यक्ष म्हणून मी नक्की त्यांच्याजवळ बोलेन, कारण मीमांसा समजून घेईन. त्यांना कृषी मंत्र्याची जबाबदारी दिली याचा अर्थ शेतकऱ्यांचं हित त्यांनी जपलंच पाहिजे, याच्यात आमच्या कोणाच्या मनामध्ये संदेह असण्याचं काही कारण नाही. पण शेवटी त्यांच्याशी बोलल्याच्या नंतर मला कळेल. पण एक बाब नक्की आहे, कृषी मंत्री असतील, राज्य सरकार, मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री, आम्ही सर्वजण शेतकऱ्यांच्या प्रश्नासाठी संवेदनशील आहोत. माणिकरावांच्याकडनं मधल्या कालावधीमध्ये एक दोन वक्तव्य झाले, त्या बाबतीमध्ये अजितदादांनी राष्ट्रीय अध्यक्ष म्हणून त्यांना योग्य ते समज दिली असं मी म्हणणं उचित ठरणार नाही, पण योग्य ते त्यांना सांगितलेलं आहे. अपेक्षा असा की त्या गोष्टीची पुनरावृत्ती होता कामा नये. आता आपण जे सांगता तो व्हिडिओ आहे तो विधिमंडळातलाच आहे, परिषदेतला दिसतोय, कारण खाली लाल गालीचा याचा अर्थ तो परिषदेतला आहे, त्याच्यामुळे त्याच्यात संदेह असण्याचं माझ्या मनात काही कारण नाही. त्यांनी काहीतरी आज खुलासा केलाय, मी समजून घेईन. मी आपल्याला मगाशीच उत्तर देताना सांगितलं की जे चूक ते चूक आम्ही नक्की म्हणणार आहोत. कशा पद्धतीने त्यांनी का केलं हे त्यांनी आज सांगितलंय, पण शेवटी त्यांच्या जो बोलल्यावर मला अधिक कळेल.